तर आत्ता वाजलेला आहे तर तीन. आत्ता म्हणजे तीन म्हणजे दीपावलीचा दुसरा दिवस. तर काल दीपावली होती, आज दुसरा दिवस आहे, म्हणजेच पाडवा. आज पाडवा आहे असं म्हणतात. तर म्हणतात म्हणजे असलं दीपावलीचा दुसरा दिवस. तर आत्ता वाजल्या दुपारच्या तीन तीन वाजलेल्या आहेत. तर आत्ता काय सकाळी सकाळीच थोडंसं सुरुवात झाली थोडीशी किरकिरीला घरी येऊनच, त्याच्यामुळं झाला टाईम. तर काय नाही विषय विषय होता की आपल्या दुकान आहे, दुकानापुढं अशा बरण्या असतात. तर एक बरणी एक जण घेऊन गेला, काय चेष्टा केली का काय माहीत नाही आपल्याला बी. आणि मग घरच्याला म्हणलं लक्ष नाही का, हे नाही का, ते नाही का म्हणलो. घरचेच आपल्याला बोलायला लागले, तुम्हालाच नाही का दुकान नीट, दुकानात सामान ठेवायला जागा नाही, हे नाही ते नाही, पडवी नाही म्हणूनच नेली. आईला नेली ते त्यांनी ध्यान ठेवायचं, आपल्याला बोलायला सुरुवात केली. सकाळ धरून तिथून सुरुवात झाली. तर मग जाऊन द्या तसंच आज सकाळ धरून मग आवरावरीत इकडलं कपाट इकडं लाव, तिकडलं कपाट तिकडं लाव, थोडं आवरून सामान ठेवण्यासाठी जागा, पाठीमागं जागा, ह्या साईडला काही करून ठेवली जागा. तर अशी दुकानात आपली जागा करून ठेवली सर्व, म्हणजे जेणेकरून त्यांना बी सामान द्या त्यांना सोपं होईल. आणि मग मग आत्ता तीन वाजल्या आणि पुन्हा मग भाऊ रानात होते, मला चला आपल्या रानात तुरीला पाणी द्यायची गरज आहे, पाणी देऊन घे. तर चाललो तो रानात, रानात तूर दाखवतो तुम्हाला आपली. तर विषय पुन्हा म्हणतात बरणी काय, बरणी एक जणांनी नेलती, ते इथलंच आमचंच होतं एक, पिण्याच्या गुंगीत नेली बरणी, हटकून नेलती आणि पुन्हा आणून बी दिली. तर चला ते वाद मिटला, पण आमचा लागला होता. तर ही कपाट मागं पूर्ण लावून सामान वगैरे लावून घेतलं. तर आता चाललोय रानात. तर चला जाऊ आपण आत्ता रानात. तर निघालो आता रानात तुरीला पाणी द्यायला. आणि शेंगा बिंगा आल्या असल्या तुरीला तर शेंगा पण खाणं होईल. आ दादाला आणू शेंगा? तर घरून सांगितलंय दादाला पण शेंगा थोड्या आणा येता येता. तर मग थोडा विराज आता झोपलेला आहे, दुपारची झोप म्हणजेच तीनची. तर येता येता मग शेंगा पण आणतो. आता निघतो रानात. तर पाठीमागं आंबे आपलेच इथं. तर रानात आज आपल्याला जायचं आहे, म्हणजे रानात तुरीला पाणी द्यायचं आहे. तर निघलोय आता रानात. तर बघू व्हायला लिंब तर लय तोडलेत बुवा आज. कोण तोडले इकडे दिवसभर? तुम्हाला समोर लिंब दाखवता. लिंबूनीचे फांट्या काही कट केल्या तिका. इकडे लिंबूनी आहे, इकडे लिंबूनी आहे, इथं लिंब लिंब तोडलेत. तर कोण तोडले ती विचारतो मी, शक्यतो वहिनीने तोडले असतील. भाऊ तर पाणी देतोय तुरीला, मग तोडायला कोणी आज. तर इकडं झाड आहेत थोडे, लिंबुनीचे झाड आहेत काही इकडं, इकडं थोडा कारवाडी आहेत, इकडं पुन्हा लिंबुनीचे झाडं. आईला झाड, अरे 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 काय नाही करीत, काय नाही करीत. तर कारवाडी ती बी पळती बा भिवून मलाच. तर मोबाईल काढल्यावर पळायला लागली, थोडासा धरला मोबाईल, मला तिला दाखवा, तोपर्यंत लागली पळवायला पळायला.
आता आलेलो आहे तुरीत. तुरीला भरपूर अशा शेंगा आल्यात, मस्त शेंगा पण अशा खायासारख्या झाल्यात, कवळ्या कवळ्या काय काय ठिकाणी आणि काय काय ठिकाणी येतात अजून फुलाचे. पण शेंगा बघा, ही पाठीमागे शेंगा मस्त आल्यात, ते जुडगे जुडगे आलेत मस्त. तर चांगली तुरी दिसायला. इकडं सूर्य आहे, तिकडून नाही दिसणार, पण तरी पण इथं बघा कसे जुडगे येतं. तर असं मस्तच शेंगाचे जुडगे येतं बघायला गेलं तर. तर खाली पण इकडं पण आहे इथं अशा भरपूर अशा शेंगा आल्यात. तर थोडं शेंगाचा आनंद घेतला खाण्याचा. अजून वर रानात जायचं आहे, तर तिकडल्या बी साईडला जाऊ. तर भरपूर अशा शेंगा आहेत मस्त. तर इथं अजून अजून जायचे रानात, इकडे रान आहे. तर थोड्या थोड्या शेंगा खात खात जातो रानाकडं. आयला जाता येईना इतक्या शेंगा आल्यात. I I I I तर भरपूर शेंगा आहेत, चांगली तूर आली यंदा. चला पिका पाण्याचं थोडंसं कष्ट वायाला नाही जायचं. इकडे पण पाणी दिलं आहे, पूर्ण ज्वारीला पाणी दिलं. ज्वारीचं पाणी भरलं की ऑटोमॅटिक इकून पाणी तुरीत, इकडं पण भरणं लगेच चालू. तर इकडं आहे तूर, तिकडं झाड दिसतं इथपर्यंत. इकडं चालला बाया सायकलवर घरी. हाय कर, टाटा कर, हात कर, हा ओके ओके. तो चाललाय घरी. तिकडं खाली पण ज्वारी, तिकडं पण पाणी द्यायचंय. हा एक मिनटं, मग मला तुम्हाला घ्यावं लागेल जवळ. काय करू? बरं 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 ओके. तर भैया म्हणतोय दाजी तुम्ही चांगला हेडू काढा. भिजलं का?
बदली तर नुसतं सांग झालं का?
बरं बरं. तर मित्रांनो आता दारा धरतोय, तो का बघा पाणी चालू आहे. तर थोडी लाईट डिम आहे, पण बऱ्यापैकी मोठं मोठं चांगलं पाणी आहे, पण कमीच मारते असं वाटतंय पाणी लाईट डिम असल्यामुळं. पण बघा आलोय, ऊन बी आता किती पार पाच वाजल्यात. तर बघू आता का आपलं पाणी द्यायचं काम चालू केलं आपण. थोडं ज्वारीला पाणी देत होता भाऊ, भाऊ ज्वारीला पाणी देत असल्यामुळं मग मी काय आलो नाही, तरी फोन केला की झालं ये, मग आलो. मग आता आपण तुरीला पाणी द्यायचं काम सुरू केलं. तर मस्त वाटतंय, ऊन बी पडलं, गरम होतंय मस्तपैकी. असं मस्त गार पाणी घ्यायचं, तोंडाला लावायचं, म्हणजे थोडंसं जरा फ्रेश होतंय आणि थोडं बरं वाटतंय तुरीत बसल्यामुळं. आणि काय आहे, तुरीने वा एक तर हवाच नाही, पण तुरीत असल्यामुळं अजून हवा लागणार. एक एक सारा भरला बघा, शेंगा किती आल्यात मागं शेंगा. एक सारा भरला ना की लगेच जावं लागत आहे, जावं लागत आहे बघायला. तर तूर एवढी बी बघा एखादी घुसली तूर की ही तूर अशी जाऊनच देत नाही पलीकडं. दिसायला बघा ही इतकी इतकं ही आहे गु गुतीत एकामेकाला. तसं जायचं म्हणलं ना तर गु कसं वरून कसं जायचं एवढं फांट्या काढीत, खालून जावं तर इतकं फरकत जावं लागतं खालच्या काडापर्यंत. मग कळतं की बा तिकडं भरलंय म्हणून फुल. तर दुसरं कोणी सांगायला नाही खाली भरलंय की इकडं कट लगेच तोडायला. तर असो, आता थोडीशी धावपळ होतीच. तर आता तूर मोठी झाली, शेंगात शेंगा गुतले, झाडात झाडं गुतलेत. एवढे झाडं जर काढून खाली जायचं म्हणलं ना तर लय अवघड आहे. मग खाली वाकून जावं लागतं, त्रास होतोय. बाहेरून जावं तर तिकडून पाणी दिलंय बारीक ज्वारी आहे, पाणीच मोडून जाईन. मग कोणत्या साईडने जावं काही लक्षातच येत नाही.
पण अं, पर्यायच नाही आता, दुसरा काय पर्यायच नाही, असंच जावं लागेल की जवळच आहे, जाऊ इकून बाहेरून जाऊ तर तिथून मधून जाते. तर असो, एक एक असंच काम करीत राहू आपण. पूर्ण होईल तेवढं अंधार पडूस तर आपल्याला जमन तेवढं आपण हे करू, पाणी देऊ. तर आता कसं बघायचं तुम्हाला दाखवतो, खालच्या खाली कसं जायचं समोर दाखवतो मी, जायचं आहे कसं आता आपल्याला. तर अं, बघा खाली तो लिंब आहे ना, तिथपर्यंत जावं लागतं आपल्याला. आता दिसतोय लिंब, तिथं तिथपर्यंत पाणी गेलं आहे का बघून यायचं आहे. बघा तूर पलीकडच्या हे जिकडं लय उतरडा झाला बघा, इकडं उतरडा झाला, ह्या लाईनमध्ये गेलो दिसेल. हो का पाणी चाललंय आणि हो का शेंगा आणि सगळे झाडं कसे रेललेत, सगळे वाजन रेललेत. हो का हो का आता का खाली सगळे झाडं रेललेत आणि शेंगा अशा भरपूर आल्यात. तर शेंगा एका एका फांटीला एवढ्या हो का शेंगा शेंगा इथं शेंगा इथं शेंगा दिसत्याल. हो का शेंगा असे मग झुमके झाल्यामुळं एकदम रोडच बंद झाला, इथून जायचं म्हणलं की जातच नाही, एवढ्या शेंगा सावरून जायचं. हो का पुन्हा पुढं येईल आली. हो का हो का हो का शेंगा शेंगामुळं सावरी सावरी शेंगाच. हो का झाडं शेंगा, हो का फुलं आलीत अजून. तर आपल्या अशा इतकी झाडं आहेत पुढं, आता पुढची झाडं दाखवली एकदम गुतत आहे आणि मग पुढं जावं लागते बघायला. तर पुढं शेंगा पण मी दाखवल्या थोड्या त्याच्यासाठीच. तर अजून हो का शेंगा आपल्या पुढं किती शेंगा ते असं सावरावं लागत आहे, मग जावं लागत आहे. त्यात फुलं बी पडत आहेत पुन्हा, काही फुलं आहेत काही शेंगा आहेत. तर आलोय पाणी बघायला, तर परिस्थिती कशी झाली, खाली पाणी आलंय पूर्ण दंड भरलाय आणि पुन्हा पाणी कुठं चाललंय तुम्हाला दाखवतो. तर बघा इकडं पाणी एकदम फुल होऊन या दुसऱ्या वाफ्यात आलंय. तर चला आता ह्या वाफ्यात पाणी पुन्हा सोडावं लागेल. तर गेलंय पूर्ण काढायला, तो वाफा पण फुल भरलाय. आता हा ह्या वाफ्याला टाकावं लागेल पाणी आपल्याला. तर असे शेंगा आणि झाडं नको नको झाले, जायचं म्हणलं अवघडच आहे. तर मित्रांनो आत्ता गेली लाईट, त्याच्यामुळं बसलोय. तर इथं समोर पाईप दिसतोय बघा, एकदम बंद पडले, मोठा आवाज आला डिप्पीत आणि लाईट गेली. तर आता बसलो, म्हणलं चला पाणी देतोय म्हणजे लाईट येईपर्यंत वाट बघू, तोपर्यंत एक थोडंसं काहीतरी सांगू. तर विषय असा झाला, तर आत्ता आलो तुम्ही, तर भाऊ पाणी देत होता. तुम्ही पुन्हा काय एखादं म्हणीन याला भावाला का नाही दाखल तुम्ही व्हिडिओमध्ये, तर त्याला काही इंटरेस्ट नाही व्हिडिओमध्ये. आणि तो काय म्हणतो मग की बाबा काय म्हणतो म्हणजे, तो म्हणतो काय उठलं सुटलं रानात गेलं की हिडू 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 म्हणजे काय होणार त्यांनी, असं नाही का, असं त्याचा आहे समज. आणि आपला बी समज असा की बाबा की मला पण असं कधी कधी वाटतं की बाबा आपण व्हिडिओ बनवतो का बनवतो नाही का. तर रोज बी आपण एक एक दिवसाला दोन दिवसाला व्हिडिओ बनवतोच असतो आणि टाकीत असतो थोडे थोडे. तर वाटतं कधी कधी चॅनेल मोनोटाईज होईल कधीतरी, असं अपेक्षा येतं की पैसे पण भेटतील. तर भेटते नाही भेटते तो पुढचा विषय राहिला. आपल्याला बनवता येतो व्हिडिओ, नाही बनवता येतोय, आपला चलल नाही चलल अशी अपेक्षा करतो. तर काही जण व्हिडिओ बघत असतात नाही का आपले, तर काही जण व्हिडिओ बघत असतात की मग कुठले तुम्ही, असं बी प्रश्न विचारले जातात. तर मी मांडवा गाव आहे माझं आणि आष्टी तालुका, जिल्हा बीड. तर आपण मग आता सांगायची गरज नाही, महाराष्ट्रात राहतो. जर बाहेरून कोणी बघत असेल तर. पण मराठी भाषा ही महाराष्ट्रापुरती मर्यादितच आहे, बाहेर काय जास्त मराठी कोणी बोलत नाही. त्याच्यामुळे मराठी बोललं तर महाराष्ट्रातलाच आहे, पण कुठला आहे तर मग मांडवा आष्टी जिल्हा बीड.
तर म्हणूनच मी भावाला दाखल नाही, त्याला काय एवढं द- म्हणजे इंटरेस्ट नाही हिडूमध्ये. आणि पुन्हा ते म्हणतो कधी बी हिडू, कधी बी हिडू, रोजच हिडू, रोजच हिडू. त्यामुळे त्याला ते चांगलं नाही वाटत. म्हणून मी बी थोडंसं नॉर्मल दाखवलं, बा रानात आलो आहे, मग बाबा भाऊ पाणी देतोय, मग भाऊ कोणी, म्हणून थोडासा शॉर्टकटमध्ये बळच हिडू काढला मी आणि तुम्हाला ते दाखवायचा प्रयत्न केला. तर <clears throat> हेडू जर बघायला चांगला वाटला असेल तुम्हाला आणि चांगला वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा. म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायचं, लगेच घंटी, ती घंटीवर पुन्हा प्रेस करायचं, म्हणजे बेलघंटीवर क्लिक होतं. म्हणजेच काय होतं की पुढचे नवीन नवीन अं, जे हेडू मी बनवतो ते तुम्हाला लगेच अं, टाकल्या टाकल्या मेसेज येतो आणि बघता येतात. तर अं, ज्यांना कोणाला आवडत असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेलघंटीवर क्लिक करा आणि असाच सपोर्ट राहून द्या. आणि ज्यांनी पहिले सब सबस्क्राईब केलं आहे त्यांनी फक्त लाईक केलं तरी बी अं, बरं वाटतं, लाईक त्यांनी केलं तरी छान आहे. तर चला, दीपावली साजरी सगळ्यांनी केली असेल. आज दीपावलीचा दुसरा दिवस आहे, म्हणजे काल दीपावली झाली, आज दुसरा दिवस आहे. तर आज बी फटाकडे उकडे वा म्हणजे दोन तीन दिवस दीपावली चालूच असती. तर मग अं, तुम्हाला आज पण दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि दीपावलीचा मस्त एन्जॉय घ्या. आणि काय देतो तर बघायला जर गेलं पाठीमागं तर भरपूर अशी पुरे निम्मी झाली, म्हणजे हुसाचे इथं तिथून पलीकडे झाली, इथून अलीकडे राहिली, तिकडे चालू आहे पाणी ह्या साईडला. तर अं, बघू आता किती वाजेपर्यंत चालणार आहे. संध्याकाळी आता सात म्हणजे आठ वाजेपर्यंत किंवा लाईट जर असेल तर नऊ वाजेपर्यंत.